हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. तर आज आपण बनवूया भेंडीची भाजी. तर अगोदर मी धुवून पुसून घेतलेली आहे भेंडी आणि मग नंतर चिरून घेतलेली. तर बघू शकताय तुम्ही. तर असं जर केली भेंडी तर एकदम मस्त लागते भेंडी. तर आमच्या गावची पद्धत आहे, तर असे करून एकदा नक्की बघा. तर त्याच्यामध्ये आपण अगोदर भाजून घेतलेले चिरून पॅनमध्ये तेल वगैरे नाही टाकायचं, तसेच भाजून घ्यायचे नुसते कोरडी. तर बघू शकता तुम्ही भेंडी भाजून घेतलेली आहे. तर कढईमध्ये तेल ओतायचं. तेल ओतल्यानंतर त्याच्यात मोहरी थोडी टाकायची. मी कांदा टॅमॅटो चिरून घेतलेले आहेत भेंडीबरोबरच, आणि ते कांदा टॅमॅटो टाकायचे मोहरी टाकल्यानंतर. तर ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मीठ टाकायचं, कारण टॅमॅटो मऊ होण्यासाठी मीठ टाकायचं आपण त्याच्यामध्ये. तर हळद पण चिमूटभर टाकलेली आहे मी आणि भेंडी टाकायची त्याच्यामध्ये. तर भेंडी चांगली परतून घ्यायची व्यवस्थित, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. अगोदर आपण कोरडीच भाजून घेतलेली आहे, नंतर कांदा टॅमॅटो मोहरी ह्याच्यामध्ये आपण भेंडी अजून एकदा परत परतून घेणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, एक मंद आचेवर एक वाफ काढून घ्यायची त्याची. नंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी चटणी वगैरे आपल्या चवीनुसार टाकू शकतो आपण. तर असे एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते आणि एकदम मस्त होते. चिकटसुद्धा होत नाही, पाणी जरी टाकलं तरीसुद्धा चिकट होत नाही. मी दही टाकणार होते पण माझ्याकडं दही नव्हतं, त्याच्यामुळे मी टॅमॅटो टाकलेला आहे. तुमच्याकडे दही असेल तर दही टाका तुम्ही टॅमॅटोच्या ठिकाणी. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घातलेली आहे मी गार्निशिंग वगैरेसाठी. तर बघू शकता तुम्ही चिकट वगैरे काही झालेलं नाही. तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.